हाय, मी अपेक्षा. तर माझी ना आत्ताच आंघोळ झाली, चहा ते घेतलं आहे आणि सकाळपासून एवढे कस्टमरचे फोन ना, त्याच्यामुळे ना एवढं उशीर होऊन गेला ना, 10 वाजले आता. आता मला माझं आवरायचं आहे, आधी डोकं बिकं विसरून घेते कारण कस्टमर चालू झाले. मम्मी करत होती इतक्या वेळा. आता आहे ना ब्राईड पण येते फेशियल आणि त्यासाठी दुपारून परत मेकअप आहे. पार्लरमध्ये एवढा पसारा आहे, रात्री इतक्या टाईम कस्टमर चालू होते, तर त्याच्यामुळे ना आता मी पार्लर आवरते, माझं आवरते. मम्मी ना स्वयंपाकाची पण तयारी करल. तर आता ना मी आवरून घेते एकदा. इकडे ना आता कस्टमर चालू होते, क्लीनअपसाठी आलेले होते कस्टमर, मी त्यांचं क्लीनअप करते. मम्मीने इकडे आता चपात्या बनवते आणि मला ना आता जेवण करायचं आहे. पनीरची भाजी आहे, आता मी पनीरची भाजी आणि पोळी खाऊन घेते. 11 वाजता पण एक ब्रायडल येणार आहे फेशियल आणि ते करायला, तर आहे ना मी आधी जेवण करून घेते. आत्ता पण क्लीनअपचे कस्टमर चालू होते, तर ते कस्टमर झाले. आता मम्मी चपात्या बनवते, मग मी ना आता जेवण करते. भाजी गरम करावं लागेल ती एकदा.
पोळी गरम आहे ना? किती गरम पोळी, दोन्ही गरम कसं काय तशी?
मग घेऊ तशीच.
मग किती गरम आहे, उष्णता काय कशी आहे?
इकडे ना आता ब्राईड आलेली होती, तर आहे ना मी तिचं आधी फेशियल करून घेतलं, हँड वॅक्स करून घेतले. नंतर आहे ना मग मी पायाचं वॅक्स करत होते. आणि ह्या ब्राईडचं लग्न 5 तारखेला आहे, पण ती ना आधीच आली होती कारण त्यांचे ते ना भरपूर कार्यक्रम असतात, तिला वेळ नव्हता नंतर, त्याच्यामुळे ना ती पार्लरमध्ये आधीच येऊन गेली आहे. तर तिचा पण मेकअप आपल्याकडंच आहे, तर तुम्हाला ते पण व्हिडिओ बघायला भेटतील इंस्टाग्रामवरती, रील्स पण बघायला भेटतील, मिनी ब्लॉग पण बघायला भेटतील. तर अपेक्षा गमे ID इंस्टाग्रामला, तर नक्की बघा, फॉलो करा तिथे. तिथे पण आपले 16,000 फॉलोअर्स झाले. आणि मेकअपचे व्हिडिओ अपेक्षा गमे मेकअप आर्टिस्टच्या IDवरती बघायला भेटतील. आणि मी इकडे वॅक्स आहे ना जीन्सच्याच कापडने करते, कारण त्यांनी डेड स्किन वगैरे व्यवस्थित निघते, त्याच्यामुळे ना मी त्यानेच करते. आणि एकदम मस्त वॅक्स होतं, ट्रिप्सने ना सगळं वॅक्सवरती येतं. उन्हाळ्यामुळे ना घाम खूप येतो, त्याच्यामुळे ना ती ट्रिप्स आहे ना पूर्ण ओली होऊन जाते, त्याच्यामुळे ना मी जीन्सच्याच कापडने करते वॅक्स. मम्मीने इकडं साड्यांमधले पीस काढते आता अस्तर आणायला. इकडे बी मोरपंखी कलर, साऊथ टाईप ही साडी.
जड आहे बरं का पण. नवरीच्या आईची आहे. नवरीच्या आईच्याच 3 साड्या आणि 3 ब्लाऊज आहे.
हा ना, पहिले अस्तर फॉल आणा.
नवरीची गोणी नाही काढली अजून आपण.
लय ऊन झालंय बाहेर.
नवरीची ती गोणी नाही काढली अजून आपण बाहेर.
नवरीचं फेशियल आणि ते चालू होतं, 1 वाजले नवरीचं करता करता. 2-2.5 तास लागले तिला फेशियल वॅक्स आणि ते करायला. आता परत दुपारून मेकअपसाठी ती पूजा, परत तिचं देवदर्शनाचा मेकअप राहील.
जायचं.
इतकं ऊन झालंय ना बाहेर, आजपर्यंत आणायला जायचं जीवावर आलं.
आपल्या इकडं काय चोळी पातळ कुठंच नाही ना, फक्त आपल्या गावामध्ये चोळी पातळाची प्रथा आहे बरं का. चोळी पातळाचा, हां, चोळी पातळाचा मेकअप राहतो आपल्या इथं.
डिझाईन ते लावी त्या. तेच देवदर्शन म्हणजे.
छान आहे ना पीस? साडी पण छान आहे बरं का.
शिवायला सोपं जाईन हा पीस.
आणि साडी पण छान आहे मेन म्हणजे. टिप आहे त्याला.
उद्या परत लग्नाचा मेकअप पूजाचा.
परवा परत नवरी संध्याकाळी.
आणि उद्या दुपारून परत जायचंय मेकअपला.
रोज दोन नवरे. हा, आणि रोज रोज दररोज दोन नवरे आहे आपल्याला.
सकाळचा मेकअप झाला का तिचा, परत दुपारून थोडं सप्तपदीचा मेकअप, ते झालं परत हळदीच्या दुसऱ्या ब्राईडसाठी जायचं आहे आम्हाला. परत ते झालं परत तिसऱ्या दिवशी मेकअप तिचा. 5 तारखेला पण 2 ब्राईड आहे. हिचा पण कलर भारी, जड आहे पण लय.
तिला विचारलं आज किती वाजता येशील मेकअपला, विचारलं नाही तिला. जड आहे बाई, सगळ्या साड्या खूप जड आहे.
मला सरबत पिऊशी वाटू राहिलं.
काय वाजलं दरवाजा?
कलर भारी आहे,
हे बघ ना.
डायमंड.
कसं सांग बरं, कसं शिवायचं आता हे मशीनवर, किती अवघड आहे.
थोडंसं लांबून काप. पार्सल आहे का
आनंद झालाय.
तुम्हाला? करायचे कटिंग कारण
मग कापते ना मम्मीला त्या दिवशी. कलर कर मग.
सरक वरती, तुझी उंची पुराण दिदी आहे, तिची उंची पुराण आता.
कलर करायचा का? अरे देवा,
आता हाऊस तर लय.
अशी बस, गुडघ्यांवर
सरक माग आता.
डायरेक्ट पाठी मागं बसवत.
बस. हा, बस तशी.
हा बस अशी. हा, हे हळूच टेकव बरं त्याच्यावर, नाही लागल डोक्याला.
आणि कर मुंडकं तिकडं.
आहे की नाही डोक्याला ते.
तिच्या पोटात किती दुखत होतं, तिची धुणार आणि माझे नाही धुणार केस.
हा नाही, ते दाट आहे ना त्याच्यामुळे.
झालं ना मनासारखं? कशी बसले
गार गार पाणी, गरम पाणी असं.
तपश्चर्या. गरम पाणी असं.
गरम आहे ना
चप्पल.
तुम्हाला कोणता करायचा?
ऍपल पण छान वाटतो.
बनाना करायचा तो मग मँगो करायचा का?
गोवाला बनवलं.
आता हिचा ॲपल का?
ऍपल पण छान वाटतो.
मला मँगो कर मग.
हा ना, मग मँगो म्हटले ना, मँगो कट. हां, सुट्ट्या लागल्या फक्त केस कापायचे.
कितने बाल कट गए तुम्हारे.
थोडं ठेवते मग विचारते, मग परत कापते. डायरेक्ट कट खचाक नाही करत आपण.
लय पण कमी नाही करते परत
तेच ना मग, त्याच्यावर छान पण दिसले पाहिजे ना तिला जीन्सवर वगैरे नाही का.
लय कमी चांगले नाही दिसत.
महिनाभरात परत तेवढंच होतं.
लय वाढ आहे यांच्या केसांना, आपल्यासारखेचे वाढायचे, आपले नाही वाढते आहे ना.
तसे नाही वाटत त्या दुकानवाल्याला एवढं पॅक करून दिले आपल्याला ते.
लय टेप लावलेला आहे त्याला.
ते पण
मम्मी वय आज तर घेऊन ये, टाइमपास नको करू.
हा, आम्हाला काम करायचंय.
लय टाइमपास झाला आता तुझा. काय त्या कच्च्या कुरड्या खात बसली. चंद्रकोर.
द्या.
चंद्र. ते राहू दे, ते रिटर्न बिटर्न. पाहू द्या, मला पाहू द्या, मला पाहू द्या.
परफ्यूम आहे. नाही, काय परफ्यूम आहे? बघू.
थांबा, तुम्ही फोन लावू का मी काय? एवढे एवढेच त्याच्यात केले ते म्हणून.
नाईट क्रीम आहे, नाईट क्रीम.
मग जाऊ दे त्या. पोरगी काय उन्हात चालली, पण नाईट क्रीम मागू राहिली.
ठीक आहे ना?
साखर टाकेल मी.
कमी पण ती गोडवणी आहे ना त्याला.
आधी केलं होतं मम्मीने, परत सरबत.
आणि सगळ्यात जास्त तुला दिसतं, एवढा ग्लास गच्च भरून दिलता.
हा गच्चा कायचा?
कचरे ताई.
कचरे ताई, ग्लास काय मग गच्चा भरेल होता का नव्हता भरेल?
हा?
मा ग्लास काय गच्चा भरेल होता का नव्हता?
गच्च भरलं.
नव्हता.
बाई, तुला फुल दिला ए बाई, एवढा दिला तुला एवढा, आणि आम्ही दोघींनी एवढा घेतला अर्धा.
हा. पण मा नाही बागलं. आता आहे ना परत फेशियलचे आणि त्याचे कस्टमर आले होते, क्लीनअप, फेशियल, हेअर वॉश. आता परत गर्दी झाली होती पार्लरमध्ये. आता 5 वाजत आले, तर आता मस्त मी परत एकदा सरबत पिते. इकडे ना आता मेकअपला आलेली होती पूजा. तर माझी स्टुडंट आहे ती, तुम्ही बघितलेलंच असेल तिला व्हिडिओमध्ये. ती माझ्यासोबत ऑर्डरला असायची. तर आता आहे ना तिचा चोळी पातळाचा मेकअप आहे, म्हणजे देवदर्शनाचा. तर सिम्पलच मेकअप करायचं होतं तिला, खूप जास्त डार्क नव्हतं करायचं. त्याच्यामुळे ना मी तिचा एकदम लाईट लाईट मेकअप करून दिला.
मग नवरीला खास.
3 फॅन चालू आहे नवरीला.
तरी नवरीला काम चाललं.
AC पाहिजे.
मागवलंय, येते अमेझॉनवर, वाटत तिथे. मस्त आहे बरं का ते.
तू सामान घ्यायसाठी पडदा असा करले का बाई?
आमचं मेकअप गरम.
दीदी, खुर्ची इकडं फिरव ना तू बाबड्या.
असं व्हिडिओ काढून राहून राहील बाजूला, मेकअप वाल्यालाच हवा घालून.
इकडं इकडं कर ना खुर्ची अशी, म्हणजे नाही का इकडं फिरव ना अशी. हा, म्हणजे ते पडदा आहे ना.
संपली चार्जिंग.
संपली का?
खतम.
संपली.
परत करून ठेवायचं बरं का आता हे नवऱ्यांना.
हा, तसंच चालू राहतं मग आमचं. संघ चार्जिंग करून घेतो ना मग तो सोबत नाही का, लाईट गेल्यावर बरं.
चल बाबा, तुझं राहतो याच्यावर. तू अशीच राह.
इकडे ना ते हेअरकटसाठी कस्टमर आलेलं होतं, मी त्यांचं ना स्ट्रेट कट करून दिला. आणि पार्लरमध्ये पण खूप गर्दी झाली होती मेकअप झाल्यानंतर, वॅक्स आणि ते परत हेअरकट.
हे कस्टमर रात्रीचे आहेत आमच्याकडं.
हा ना, हिला काही दिवसभर वेळ नाही भेटत का गं समीक्षा?
दिवस आले गर्दी राहते तुला नाही
पाहिलं का, दिवसाला गर्दी राहते ना, आम्ही थकतो ग संध्याकाळी आणि मग तो आम्हाला काम करायला लागतो.
उलट अगं आम्ही लय थकतो दिवसभर.
यायला पाहिजे तो मदतीला, माहिती का?
तुम्ही फोन करीत जा लगेच येत जा.
हा, फोन नाही, तू कधी पण यायचं.
तुला काय सांगेले?
हा सीझन चालू आहे आता, यायचं काय फोनची वाट पाहून द्यायची तू.
ते पण आहे म्हणा.
मग
नाही, तिला आपण सांगेले ना पण फोन.
अगं मी एक पण ब्लाऊज शिवेल नाही माहिती का, मी एवढी इकडं आणायसाठी सारखी ठेवेली.
मग कधी येणार तू?
आजच काढले ते.
कधी येणार आहे?
आज ते शेवटचंच वावर आहे, 2-1 एकर असेल वाटतं.
कधी होईल?
काय माहिती आता गुरुवारी लग्न आहे, उद्या का हळद आहे, मग जाऊ आम्ही गुरुवारी नाही तर शुक्रवारी.
मग झालं घरी?
हा येईल ना मग. ते ऐश्वर्या आणि ते आल्या होत्या का नव्हत्या का?
नाही.
राणी नाही येत का?
नाही.
ऐश्वर्या काल दिसली, काल नाही परवाच्या दिवशी कोपरगावला चालली होती ना, तिथं उभी होती.
हां.
मग आम्ही गाडीत भेटलो.
जाड करायचे बारीक.
समीक्षाची आता स्ट्रेटनिंग करायची.
जावंच राव.
आयब्रो लय भारी झाला आहे ना तुझ्या.
कस काय ग?
हा.
केस लय डेंजर आहे बाईचे.
हा, अरे देवा.
9 वाजले आता आणि हिला रात्रीची सवड भेटत यायला.
दिवसभर कांदे काढायला जाते.
हा ना, बिचारी लय काम करीती. लय डेंजर केस आहे समीक्षा, कशा तू गुत्ता काढते बाई.
हम्म. ते ना असे असं गुचुडा घालून घालून फिरायची.
पाय ना कच झाली, कशी होते बाई आधी हँड समीक्षा.
ते काय म्हणते, काय म्हणते, हेअर स्पा केल्यावर अनेक मऊ होत असतील ना.
हा, तू केलता नाही एकदा?
हा, पण तेव्हा हे अशी ट्रीटमेंट नव्हती ना करेल.
नाही, स्ट्रेटनिंग नव्हतं. तू किती घाईमध्ये होती तेव्हा?
हा. हा, काही मध्येच होते, आता करायचं पण आता कुठं टाइम आहे तरी.
बाई, त्या हेअर स्पाला 1.5-2 तास लागत आहे.
हा, एक वेळेस नाही का पार संध्याकाळचा टाइम.
मग तेव्हाच म्हणते ना, तेव्हाच.
हा.